हर. आज परिक्रमेचा बावन्नावा दिवस. हे नाशिकचे बाबाजी आज आमच्यासोबत जोडले गेलेत. आज अ, ह्या गावाहून आम्ही आता पुढे निघालो बांद्राभान ह्याकडे, बुधनी बांद्राभान ह्याकडे.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
बुधनी बांद्राभान अशा पद्धतीनं हे पुढचे गाव आहेत. सध्या आम्ही हे जे गाव सोडतोय तो निनोर, निनोर सोडून आता आम्ही पुढे जाणार. आमचा आज लवकर आटोपल्यामुळं ऐन सूर्योदयाच्या वेळेस आम्ही बाहेर. नर्मदे हर. अजून गाव जागा झालेलं नाही. नर्मदे हर मैया. सातधारा ह्या गावाचे नाव आणि ह्या ठिकाणी नर्मदा मैयाच्या सात धारा ह्या ठिकाणी वेगवेगळ्या वाहतात, त्याच्यामुळे ह्या गावाला सातधारा असं नाव ठेवलेलं आहे. नर्मदा मैया समोरून वाहताना आम्ही सगळ्यांनी ह्या ठिकाणी नर्मदा मैयाचं दर्शन घेतलं आणि पुढच्या गावाकडे सातधाराहून या ठिकाणी निघालो.
नर्मदे हर.
हे ही छोटीशी नदी आहे, ते उतरण्यासाठी हा अवघडातला मार्ग.
जय.
थोडंसं थोडंसं फिरून आलं तर असंच ह्या ठिकाणाहून खाली उतरून परत ह्या पुलावून येता येतं.
म्हणती का
पण काही काही परिक्रमावासी,
साहसी
साहसी पराक्रमावासी
अतिउत्साही.
या ठिकाणी
चलो.
असा हा पूल त्या ठिकाणी पार करतात. आम्ही ह्या पलीकडच्या मार्गाने आलो आणि असंच आम्ही पुढे. नर्मदे हर. मित्रांनो, आज सकाळी आम्ही निनोर ह्या गावाहून निघाल्यानंतर आज सकाळी लवकर सगळं आटपलं, त्याच्यामुळे थोडंसं लवकर निघालो होतो. सूर्य उगवला आणि आम्ही निघालो. तर निघाल्यानंतर पुढे आल्यानंतर मकोडिया आणि सातधारा, सातधारा इथं करुणाधाम आश्रमामध्ये आम्ही या ठिकाणी बालभोग वगैरे घेऊन पुढे निघालो. तर पुढे आल्यानंतर आम्हाला होलीपुरा, देवगाव, त्याच्यानंतर पिलीकरार या मार्गे बुधनी येथे सप्तऋषी आश्रम या ठिकाणी आम्ही आलो आणि त्या सप्तऋषी आश्रमामध्ये दुपारची प्रसादी घेतली. त्याच्यानंतर रामनगर, रामनगर झाल्यानंतर आम्ही बांद्रा भान या ठिकाणी आलो. पण त्या ठिकाणी आश्रमाची व्यवस्था नसल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी बांद्रा भानून थोडं पुढे असणारं एक एक किलोमीटर, साधारण एक किलोमीटरसुद्धा नाही, पण तरी एक किलोमीटरच्या एक किलोमीटर असणाऱ्या म्हणजे त्यांनी त्या आश्रमाचं, ह्या आश्रमाचं नाव आहे कमलापती आश्रम. या कमलापती आश्रमामध्ये आम्ही या ठिकाणी मुक्काम केला आणि भोजन प्रसादी स्नान वगैरे करून आम्ही या ठिकाणी मुक्काम केला. हे आम्हाला दिलेले रूम. बाकीचे दुसरे परिक्रमावासी या ठिकाणी आहेत. काही दुसरे हिंगोलीचे वगैरे काही आलेले आहेत. या गाड्या दोन हिंगोलीच्या आहेत, या ठिकाणी आल्या. सगळे म परिक्रमावासी त्या ठिकाणी भोजन प्रसादी त्या ठिकाणी घेत आहेत. तर हे असा आजचा आमचा एक्कावन्न बावन्नावा दिवस या ठिकाणी कमलापती आश्रम जहार जहानपूर या ठिकाणी आम्ही आजचा मुक्काम केला. नर्मदे हर.